बालमित्रांनो, चित्रात काय दिसत आहे बरं? छान, काही मुलं आणि मुली खेळताना दिसत आहेत. वा, आणखीन काय दिसत आहे बरं? अगदी बरोबर आहे, एका मुलाच्या डोळ्याला रुमाल बांधलेला आहे. मग सांगता येईल का बरं हा खेळ कोणता आहे? छान, हा म्हणजे आंधळी कोशिंबीर. सगळ्यांना आवडते की नाही खेळायला? हो, बालमित्रांसोबत आपण हा खेळ खेळतो. पहा, ज्या मुलाच्या डोळ्याला पट्टी बांधलेली आहे त्यांनी इतर मुलांना पकडायचं असतं आणि ज्याला पकडलं तो आऊट होतो आणि नंतर त्या मुलाच्या डोळ्याला पट्टी बांधण्यात येते. अशा पद्धतीने हा खेळ खेळला जातो. पहा, यापुढील कोणता खेळ आहे तो पाहूयात आपण. वा, या खेळात काय काय दिसत आहे बरं? मुलं, एक बॉल दिसत आहे आणि एकावर एक छोटे छोटे दगडाचे तुकडे रचलेले दिसत आहेत. छान. पहा, या खेळालाच म्हणतात लगोरी. यामध्ये हा दोन गटात खेळला जाणारा खेळ आहे आणि हा खेळ खेळताना एका गटाकडे बॉल असतो आणि दुसऱ्या गटाकडे लगोरी लावायची असते. जोपर्यंत आपण लगोरी लावत नाहीत, पूर्ण करत नाहीत लावून, तोपर्यंत आपण जिंकत नाही. छान. कॅरम. पहा, सगळ्यांना कॅरम खेळायला आवडते की नाही? कॅरममध्ये हा खेळ खेळताना आपल्याला साहित्याची गरज लागते आणि ते साहित्य म्हणजे कॅरम बोर्ड. कॅरम बोर्ड हा लाकडी बोर्ड असतो आणि त्यावरती खेळण्यासाठी ज्या गोल गोट्या वापरल्या जातात त्याला आपण कॅरमच्या गोट्या असं म्हणतो. पहा, हा खेळसुद्धा दोन किंवा त्यापेक्षा जास्त मुलांसोबत खेळला जातो. त्यानंतरचा आपला पुढचा खेळ आहे बघा, अगदी बरोबर ओळखलात, सापशिडी. पहा, यामध्ये सुद्धा आपल्याला सापशिडीचा चार्ट लागतो आणि त्यामध्ये आपण दोन, चार, सहा असे मुलं एकत्र येऊन हा खेळ खेळू शकतो. सापशिडीचा खेळ खेळण्यासाठी आपल्याकडे एक डायस असतो आणि त्याच्या साहाय्याने आपण हा खेळ खेळतो. पहा बालमित्रांनो, आपण आज जे काही खेळ पाहिलेले आहेत त्या खेळामध्ये काही मैदानावरचे खेळ आहेत तर काही घरात बसून खेळता येणारे खेळ आहेत. पहा, मैदानावरचे खेळ म्हणजेच लगोरी, आंधळी कोशिंबीर हे आपण घराबाहेर खेळणारे खेळ आहेत, तर कॅरम सापशिडी हे खेळ आपण घराच्या आत बसूनसुद्धा हे खेळ खेळू शकतो.